police उपनिरीक्षकाचा हृदय विकाराच्या धक्क्याने मृत्यू. kolhapur पोलिस अधीक्षक कार्यालयात घडली घटना. police अधीक्षक कार्यालयात वाचक शाखेत कार्यरत असलेले प्रतापराव जगन्नाथ भुजबळ वय चौपन्न, मूळ अंगापूर, जिल्हा सातारा, सध्या रा. police क्लब, मुख्यालय, kolhapur यांना शनिवारी दिनांक सोळा दुपारी साडेबाराच्या सुमारास कर्तव्यावर असताना छातीत दुखू लागले. काही वेळातच ते कार्यालयात कोसळले. बेशुद्धावस्थेत त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर सीपीआरमध्ये दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की, उपनिरीक्षक प्रतापराव भुजबळ वाचक शाखेत कार्यरत होते. राज्यपाल रमेश बैस आणि आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत यांच्या kolhapur डॉ याच्या बंदोबस्त तयारीची लगबग सध्या police दलात सुरू आहे.